नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक एकवीस मार्च आणि काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील कापसाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्याआधी चॅनलला तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया आजचे कापूस बाजारभाव. तर आज आलेला कापूस बाजारभाव पहिली बाजार समिती अमरावती, आवक पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती राळेगाव, आवक आहे बत्तीसशे क्विंटलची, कमीत कमी दर या ठिकाणी सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे समुद्रपूर, आवक आहे जवळपास चारशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे घनसावंगी, आवक या ठिकाणी एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे आष्टी वर्धा, कापूस ए के एच फोर लांब स्टेपल, आवक सहाशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे, जास्तीचा दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती पारशिवनी, कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आ आवक सहाशे वीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे, जास्तीचा दर सात हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचा बाजारभाव. आपल्या तालुक्यातला कापूस बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.